जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तोंडाला चव देणाऱ्या आणि अगदी टेस्टी अशा दोन रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट होणारी चटकदार अशा ह्या दोन्ही पण रेसिपी आहेत आणि मधल्या वेळात भूक लागली असेल तर असं चटकदार तोंडाला खमंग अशी चव देणारे पदार्थ दोन्ही आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे एक वाटी मका, ओली मका ही घेतलेली आहे, सोलून घेतलेली आहे मकाचं कणीस आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकलेलं आहे आणि छान ते मिक्स करून कुकरला 3 शिट्ट्या घ्यायच्या. अगदी कोवळी मका आहे त्यामुळे लगेच 3 शिट्ट्यामध्ये एकदम छान उकडली जाते. बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर बघा आता हे उकडून झालेली आहे, तर किती छान कलर आलेला आहे. तसाच एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो आता आपण याच्यावरती टाकून घेऊया. त्याच्यानंतर कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे आणि बाकीचे आपले मसाले घेतलेले आहेत. तर आता पहिला कांदा आपण टाकून घेऊया. त्याच्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर, मीठ आपण उकडताना टाकलेलं आहे, जर हवं असेल तर टेस्ट करून आपण थोडंसं मीठ पण टाकू. तर इथे मिरची पावडर टाकलेली आहे. तर हा थोडासा चाट मसाला आहे, चाट मसाल्यामुळे चव खूप छान येते आणि तोंडाला अगदी चव येते आणि मधल्या वेळेस हे खाण्यासाठी एक उत्तम पदार्थ आहे. तर ही मका जेव्हा गरम असते तेव्हाच ह्याच्यामध्ये थोडंसं बटर किंवा लोणी टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. गरम असल्यामुळे ते लगेच वितळलं जातं आणि त्याला चव पण खूप भारी लागते. तर आता वरून हे लिंबू थोडंसं पिळून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आता इथं मीठ पिळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर चिरलेली, आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर अगदी अशी झटपट होणारी आणि चटपटीत ही रेसिपी आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि करून पहा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर एकदम छान झालेलं आहे, चवीला पण छान लागत आहे. थोडंसं मीठ कमी असल्यासारखं वाटलं म्हणून थोडंसं मीठ आपण त्याच्यामध्ये टाकूया.
अगदी थोडंसं. तर अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे, चटकदार अशी. तर आपले हे मसालेदार मका तयार आहे. वा, सुंदर दिसायला पण सुंदर दिसत आहे आणि चवीला पण भन्नाट लागत आहे. तशा प्रकारे आता मकाची कणसं बाजारामध्ये अवेलेबल असतात, तर नक्कीच करून पहा. तर आता आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत. हे आहेत काळे चणे. हे आपण घरीच भिजवलेले आहेत आणि त्याची पण झटपट अशी आणि तोंडाला चव देणारी अशी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. आणि असे भिजलेले चणे असतील तर आपण दुपारच्या वेळेस किंवा भुकेच्या वेळेस अशी रेसिपी झटकन करून तिचा आस्वाद घेऊ शकतो. तर आता एक पॅन घेतलेला आहे मी आणि त्याच्यावरती 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि थोडेसे जिरे. जिरे छान तडतड झाले की मी 5-6 लसणाच्या पाकळ्या ह्या बारीक ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पण आपण या तेलावरती टाकणार आहोत. तशा प्रकारे आता हे जिरे छान तडतड झाले की मग आपण लसूण पण टाकून घेणार. तर ही जी चण्याची रेसिपी आहे ना, खूप छान लागते आणि चवीला पण खूप सुंदर लागते आणि आपल्या तोंडाला चव नसेल तर अगदी चव आणणारी अशी ही चण्याची रेसिपी आहे. लसूण खूप सारा ठेचून टाकायचा, त्या लसणामुळे चण्याला खूपच छान चव येते. तर आता आपण जिरे तडतड झाल्यानंतर थोडासा 5-6 पाकळ्या लसूण टाकलेला आहे. एक वाटीभरच चणे आहेत आणि याला उकडून घ्यायची काहीही गरज नाही आहे, या पॅनमध्ये छान मऊ होतात. तर आता हे वाटीभर चणे आहेत. तशा प्रकारे हे भिजवलेले चणे आहेत, थोडेसे मोड पण आलेत त्याला. तर लसूण छान लाल झालेला आहे, तर आपण त्याच्यावरती हे चणे टाकून घ्यायचे. आणि मीडियम गॅसवरतीच रेसिपी करायची. तशा प्रकारे हे हलवून घ्यायचं. छान कुरकुरीत असे हे चणे होतात आणि खायला खमंग लागतात. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया, 2 मिनटं छान वाफवून घेऊ. हे 2 मिनटामध्ये छान वाफले जातात चणे. आता परत आपण हलवूया आणि थोडंसं मीठ टाकून परत त्याला वाफ द्यायची.
त्यामुळे चवीला एकदम भन्नाट लागतात. आता हे थोडंसं मीठ, अगदी कमी साहित्यामध्ये दोन्ही रेसिपी होणाऱ्या आहेत, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि दोन्ही रेसिपी आवडल्या असतील तर लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर आता हे मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आपण त्याला परत 2 मिनटं झाकून ठेवणार, त्यामुळे चणे एकदम शिजले जातात, छान शिजले जातात. आणि वरच्या बाजूने म्हणजे दोन सगळ्या बाजूने छान फिरवून घेतले की असे क्रंची पण लागतात. तशा पद्धतीने हे चणे आपले जवळजवळ शिजत आलेले आहेत. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर, तुम्ही हे चुरमुऱ्याची भेळ असते त्याच्यामध्ये पण टाकून खाऊ शकता किंवा असेच खाऊ शकता. खूप छान छान लागतात चवीला. तर आता हे छान भाजलेले चणे तेलावरती मस्त झाले. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार अशी मी आशा व्यक्त करते. आणि जाता जाता एक लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, त्यामुळे अशा छोट्या छोट्या किंवा नवीन रेसिपी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. तर आता छान मिक्स झालेली आहे कोथिंबीर वगैरे पण, दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.